प्रति माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय गृहमंत्री महोदय, महाराष्ट्र राज्य, मुंबई. विषय: ओबीसी संघर्षयोद्धे नवनाथ आबा वाघमारे यांच्या स्कॉर्पिओ गाडीला अज्ञात व्यक्तीने लावलेल्या आगीसंदर्भात तातडीने कारवाई करण्याबाबत. अर्जदार: सकल ओबीसी बांधव, तालुका घनसावंगी. महोदय, वरील विषयास अनुसरून आपणास सादर करतो की ओबीसी समाजाचे संघर्षयोद्धे नवनाथ आबा वाघमारे यांची स्कॉर्पिओ गाडी अज्ञात व्यक्तीने रात्री पेटवून दिल्याची गंभीर घटना घडली आहे. या प्रकारामुळे समाजामध्ये तीव्र संतापाची लाट पसरली आहे. त्यामुळे आमची राज्य शासनास व पोलीस प्रशासनास नम्र विनंती आहे की 1. नवनाथ आबा वाघमारे यांना तात्काळ Z+ सुरक्षा पुरवण्यात यावी. 2. या घटनेतील आरोपी व्यक्तींना तात्काळ शोधून अटक करण्यात यावी. 3. अन्यथा ओबीसी बांधवांना तीव्र आंदोलनाचा मार्ग अवलंबावा लागेल, याची कृपया नोंद घ्यावी. या घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन आपण तात्काळ लक्ष घालून योग्य ती कार्यवाही करावी, ही नम्र विनंती. आपला विश्वासू, सकल ओबीसी बांधव, घनसावंगी तालुका. बाळासाहेब बोरकर, दत्ताभाऊ गाढवे, प्रल्हाद नाईक, महेंद्र राऊत, पांडुरंग साळवे, बद्रीनाथ गाढवे, गजानन वायसे, कैलास गाढवे, कैरूब गाढवे, अकुंद गाढवे, रामदास गाढवे, अक्षय कोरडे, दत्ता गाढवे, तुळशीराम कोरडे, शिवाजी मदनुरे, बाळाजी गाढवे, भगवान विष्णू बोरे, सर्व सकल ओबीसी बांधव, तालुका घनसावंगी यांच्या वतीने निवेदन देऊन तात्काळ गुन्हा दाखल करा अशी यावेळी मागणी केली आहे. मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र, संपादक सुरेश पोटे.